नमस्कार, योगभास्कर ॲस्ट्रो या ज्योतिषविषयक चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे आणि आपण बुधाचे परिवर्तन आणि त्याचा प्रत्येक राशीवर पडणारा गोचर प्रभाव या शृंखलेचा आज दुसरा भाग पाहत आहोत. आणि आजच्या भागामध्ये आपण तुला, वृश्चिक, धनु, मकर, कुंभ आणि मीन या राशींसाठी बुधाचे हे गोचर भ्रमण कसे असणार आहे याविषयीची ज्योतिषीय माहिती जाणून घेणार आहोत. दिनांक 6 jun 2025 रोजी बुध हा ग्रह आपली सध्याची वृषभ राशी सोडून आपल्या स्वराशीत अर्थात मिथुन राशीमध्ये प्रवेश करत आहे आणि येथे त्याचे वास्तव्य हे 22 jun 2025 पर्यंत असणार आहे. हा कालखंड जरी अत्यल्प असला तरी देखील बुधाचे हे गोचर भ्रमण प्रत्येकासाठी महत्त्वाचे असणार आहे, कारण हा बुध येथे गुरुशी युती योग करत आहे. अशा युतीवर राहूची पाचवी दृष्टी सुद्धा असणार आहे. जीवनामध्ये बुध हा ग्रह व्यापार, वाणी, गणित, विद्यार्थी वर्ग, मार्केटिंग फील्ड, मीडिया, कमोडिटी, त्याचबरोबर प्रसार माध्यमे, बँकिंग, इंटरनेट या सर्वांचे कारकत्व या बुधाकडे आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये बुध हा कुमार ग्रह आहे आणि हा ग्रह ज्या ग्रहाबरोबर असतो त्याप्रमाणे आपले फल देत असतो आणि म्हणूनच बुधाचे हे राशी परिवर्तन महत्त्वाचे बनलेले असते. आज सर्वप्रथम तूळ राशीच्या जातकांसाठी बुधाचे हे गोचर भ्रमण कसे असणार आहे याची माहिती पाहूयात. तूळ राशीच्या जातकांसाठी बुधाचे हे गोचरीचे भ्रमण नवम भावातून होत आहे. हा भाव तुमच्या भाग्याचा भाव आहे. साहजिकच बुध येथे तुम्हाला शुभ फले देणार आहे. उच्च शिक्षण, अध्यात्मिक रुची असणाऱ्यांसाठी हा कालखंड चांगला आहे. त्याचबरोबर आर्थिक स्थिती ही मजबूत करण्यासाठी सुद्धा हा बुध तुम्हाला मदत करणार आहे. या कालखंडात तुमचा आत्मविश्वास सुद्धा वाढलेला दिसून येणार आहे. व्यापारामध्ये जर नवीन प्रोजेक्ट स्वीकारणार असाल तर त्यासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल असाच आहे. या कालखंडात तुम्हाला तुमच्या जीवनसाथीचा सहयोग सुद्धा लाभताना दिसत आहे. अविवाहितांचे विवाह जमून येण्यासाठी सुद्धा हा कालखंड चांगला आहे आणि त्यासाठी त्यांनी प्रयत्न करणे हे गरजेचे असणार आहे. ज्यांना व्यापारामध्ये मोठी गुंतवणूक करायची इच्छा आहे त्यांच्यासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूलता घेऊन येत आहे. प्रवास सुद्धा होण्याची शक्यता हा कालखंड घेऊन येत आहे, परंतु प्रवासात स्वतःच्या आरोग्याची काळजी घेणे हे सुद्धा गरजेचे असणार आहे. नवीन योजनांचा लाभ तुम्हाला प्राप्त करून घेता येणार आहे आणि विद्यार्थी वर्ग आणि उच्च शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा कालखंड अनुकूलता घेऊन येत आहे. आणि स्वास्थ्याचा विचार करता तूळ राशीच्या जातकांचे स्वास्थ्य या कालखंडात चांगले असलेले दिसून येते. एकंदरीत तूळ राशीच्या जातकांसाठी हा कालखंड म्हणजे बुधाचे हे गोचर भ्रमण अनुकूलच म्हणावे लागेल. तर वृश्चिक राशीच्या जातकांसाठी बुध हा ग्रह अष्टम भावातून आपले गोचरीचे भ्रमण करत आहे. हा भाव अवयोगाचा भाव आहे, हा गूढतेचा भाव आहे. हा कालखंड तुम्हाला फारसा अनुकूल असलेला दिसत नाही, परंतु ठीकठाक मार्गक्रमण करण्यास हा पुरेसा आहे, कारण हा बुध गुरुने युक्त असा आहे. तुमच्या योजना ह्या इतर कोणाला तुम्ही सांगू नयेत. आत्मनिरीक्षण करणे हे या कालखंडात तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. दाम्पत्य जीवनामध्ये काही कुरबुरी सुद्धा या कालखंडात घडू शकतात आणि मुख्य म्हणजे तुमच्या हातून व्यर्थ खर्च होण्याची सुद्धा शक्यता ही दिसून येत आहे. यासाठी कोणालाही पैसे उधार देऊ नयेत आणि कोणाकडूनही शक्यतो उधार पैसे घेऊही नयेत. कार्यक्षेत्रात सुद्धा तुम्ही सजगतेने वावरणे हे तुमच्यासाठी महत्त्वाचे असणार आहे. आणि जे व्यापारी वर्ग भागीदारीत काम करतात त्यांनी सुद्धा या कालखंडात सजगतेने वागणे हे गरजेचे असणार आहे. आणि कोणत्याही विवादापासून स्वतःला दूर ठेवणे हे तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचे असणार आहे. शारीरिक आणि मानसिक संतुलन जपण्यासाठी तुम्ही तुमचा आहार आणि तुमची दिनचर्या ह्या दोनही गोष्टी तुम्ही जर संतुलित ठेवल्या तर बुधाचे हे गोचरीचे भ्रमण तुम्हाला अशुभत्वापासून दूर ठेवण्यास नक्कीच मदत करणार आहे. आणि बुधाचे अनुकूलत्व प्राप्त होण्यासाठी तुम्ही श्री गणेशाची आराधना ही नित्यनेमाने करा आणि त्याचबरोबर हिरव्या वस्तूंचे दानसुद्धा तुम्ही गरजूंना किंवा मंदिरामध्ये करा. त्यायोगे तुमच्यासाठी हा बुध अनुकूल होण्यास तुम्हाला मदत मिळणार आहे. तर धनुराशीच्या जातकांसाठी बुधाचे हे गोचर भ्रमण सप्तम भावातून होत आहे. हा बुध येथे भद्र महापुरुष योग निर्माण करत आहे. जीवनसाथीचा हा भाव आहे, त्याचबरोबर व्यापाराचा आणि भागीदारीचा सुद्धा हा भाव आहे. जीवनसाथीची तुमचे या कालखंडात चांगले पटणार आहे. दाम्पत्य जीवन हे मधुर असलेले दिसून येते आणि त्यात प्रगल्भता सुद्धा असणार आहे, कारण हा बुध गुरुने युक्त असा आहे. नवीन व्यापार सुरू करण्यासाठी सुद्धा हा कालखंड तुमच्यासाठी चांगला आहे. आर्थिक स्थिती ही सुधारताना दिसून येत आहे. नवीन गुंतवणूक जर करणार असाल तर त्यासाठी सुद्धा हा बुध तुम्हाला सहाय्यकारी ठरणारा दिसत आहे. सामाजिक स्थिती सुद्धा तुमची मजबूत होताना ही दिसत आहे. जे विवाहेच्छुक तरुण तरुणी विवाहासाठी प्रयत्न करत आहेत त्यांच्यासाठी हा कालखंड अनुकूलताच घेऊन येत आहे. त्यांनी त्यासाठी प्रयत्न करणे हे महत्त्वाचे आहे. उन्नतीचे नवीन मार्ग हे या कालखंडात धनुराशीच्या जातकांना सापडणार आहेत. करिअरची सुद्धा योग्य दिशेने वाटचाल ही या कालखंडात होताना दिसत आहे. भागीदारीत व्यापार करणाऱ्यांसाठी हा कालखंड उत्तम आहे. जीवनामध्ये नवीन संधी या तुम्हाला प्राप्त होताना दिसत आहे. आणि स्वास्थ्याचा विचार करता स्वास्थ्य विषयक सुद्धा फारशी चिंता करण्याचे कारण या कालखंडात दिसत नाही. आणि धनुराशीच्या जातकांनी गणेशाची उपासना केल्यास त्यांना बुधाचे अनुकूलता प्राप्त होण्यास ही मदत मिळणार आहे. तर मकर राशीच्या जातकांसाठी बुधाचे हे गोचरीचे भ्रमण षष्ठ भावातून होत आहे. हा भाव अवयोगांचा भाव आहे. रोग, रिपू आणि ऋण यांचा हा भाव आहे. त्यासाठी मकर राशीच्या जातकांनी या कालखंडात सावधान राहणे हे गरजेचे असणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्ही तुमची जीवनशैली सुद्धा संतुलित ठेवणे हे महत्त्वाचे आहे. त्यामुळे स्वास्थ्याविषयक चिंता तुम्हाला फारशा सतावणार नाही आणि आपल्या खर्चावर नियंत्रण ठेवणे हे सुद्धा तुमच्यासाठी गरजेचे असणार आहे. आणि मुख्य म्हणजे मेहनतीत तुम्ही कोणत्याही प्रकारे कसूर ठेवू नये, कारण षष्ठ भाव हा दशमाचा भाग्यभाव आहे. प्रेमीजनांचा विचार करता त्यांच्यामध्ये चढ उताराची शक्यता ही दिसून येत आहे. उधार देवाणघेवाण ही या कालखंडात शक्यतो तुम्ही टाळलेलीच बरी आणि कोणत्याही विवादापासून स्वतःला दूर ठेवणे हे तुमचे कर्तव्य असणार आहे. ज्यांना काही जुनाट आजार आहेत किंवा त्वचाजन्य विकार आहेत किंवा ॲलर्जी सदृश्य विकार आहेत त्यांनी स्वतःची या कालखंडात विशेष काळजी घेणे गरजेचे आहे. आणि त्याचबरोबर बुधाचे हे अशुभत्व कमी होण्यासाठी तुम्ही श्री गणेशाची आराधना करणे हे तुमच्यासाठी फायदेशीर असणार आहे. आणि त्याचबरोबर किन्नरांना सुद्धा जर तुम्ही दान केल्यास तुमचा हा बुध अनुकूल बनण्यास तुम्हाला मदत मिळणार आहे. तर कुंभ राशीच्या जातकांसाठी बुधाचे हे गोचरीचे भ्रमण पंचम भावातून होत आहे. हा भाव संततीचा आहे, तुमच्या भावनांचा आहे, विद्येचा आहे. कुंभ राशीसाठी हा एक श्रेष्ठ असा योग बनलेला आहे. तुम्हाला तुमच्या वरिष्ठांचा सहयोग या कालखंडात मिळताना दिसत आहे. आर्थिक स्थिती तुमची सुधारत असलेली तुम्हाला जाणवणार आहे. जुन्या गुंतवणुकीपासून या काळात तुम्हाला लाभ मिळताना दिसत आहे. पंचम भाव हा जसा विद्येचा, संततीचा आणि भावनांचा भाव आहे, त्याचबरोबर प्रेमीजनांचा सुद्धा विचार हा याच भावावरून केला जातो आणि त्यामुळे प्रेमीजनांसाठी हा भाव विशेष महत्त्वाचा असतो. प्रेमीजनांना त्यांच्या आयुष्यामध्ये एक प्रगल्भता आलेली जाणवणार आहे, आत्मसन्मानात वृद्धी होणार आहे. त्याचबरोबर जे नवीन व्यापार सुरू करू इच्छितात त्यांच्यासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूलता घेऊन येत आहे. एकंदरीत पाहता एक सुखद असा कालखंड कुंभ राशीच्या जातकांसाठी असणार आहे. विद्यार्थी वर्गाचा विचार करता विद्यार्थी वर्गासाठी हा कालखंड अनुकूल आहे आणि जे उच्च शिक्षण घेत आहेत त्यांच्यासाठी सुद्धा हा कालखंड अनुकूल असाच आहे. संतुलित जीवनशैलीचा तुम्ही आरंभ केल्यास तुम्हाला बुधाचे हे गोचरीचे भ्रमण उत्तमरित्या मदत करण्यास सक्षम असणार आहे. या कालखंडात तुम्ही श्री गणेशाची आराधना आणि त्याचबरोबर गुरुमंत्राचा जप करणे हे तुमच्यासाठी लाभदायी असणार आहे. एकंदरीत कुंभ राशीच्या जातकांसाठी सुद्धा हा कालखंड चांगला आहे. आणि सर्वात शेवटी मीन रास. मीन राशीच्या जातकांसाठी चतुर्थ भावातून बुधाचे हे गोचरीचे भ्रमण होत आहे आणि meen राशीच्या जातकांसाठी सुद्धा हा येथे भद्र महापुरुष योग निर्माण होत आहे. हा भाव तुमच्या सुखाचा भाव आहे, परिवाराचा भाव आहे, वाहन आणि वास्तू यांचा भाव आहे. परिवारामध्ये या बुध आणि गुरुच्या युतीमुळे सुखशांतीदायक वातावरण हे निर्माण होणार आहे. घरात जर काही जुने मतभेद असतील किंवा गैरसमज असतील तर ते मिटण्याची शक्यता ही या कालखंडात दाट असलेली दिसून येते. घरामध्ये जर तुम्ही इंटेरियरचे किंवा सजावटीचे जर काम करणार असाल तर त्यासाठी हा बुध तुम्हाला अनुकूल आहे.
आणि तुमचे नातेसंबंध या काळामध्ये दृढ होताना तुम्हाला दिसून येतील. खर्चही होणार आहे, परंतु त्याचबरोबर आवकही वाढणार आहे, त्यामुळे त्याची फारशी चिंता करण्याचे कारण नाही. प्रेमीजनांना त्यांच्या जीवनात स्थिरता आलेली जाणवणार आहे आणि दाम्पत्य जीवन सुद्धा मधुर असलेले दिसून येत आहे. स्वास्थ्यात सुद्धा सुधारणा होत आहे, परंतु त्यासाठी तुम्ही सुद्धा प्रयत्नशील राहणे हे गरजेचे असणार आहे. कार्यक्षेत्रामध्ये तुम्ही या कालखंडात उठावदार कामगिरी देखील करणार आहात. जर कोणतीही स्थावर प्रॉपर्टी घेणार असाल तरी सुद्धा तुमच्यासाठी हा कालखंड चांगला आहे, परंतु कायदेशीर बाबींचे पालन मात्र तुम्ही करायला विसरू नका. नवीन व्यापार सुरू करणाऱ्यासाठी सुद्धा हा कालखंड चांगला आहे. तुमच्या मित्रांचा सहयोग या काळात तुम्हाला प्राप्त होताना दिसत आहे आणि मीन राशीच्या जातकांनी बुधाचे हे गोचर भ्रमण अनुकूल होण्यासाठी श्री गणेशाची आराधना नक्की करावी आणि त्याचबरोबर घरातील ज्येष्ठांचे जर आशीर्वाद घेतले तर तुम्हाला बुधाचे हे गोचरीचे भ्रमण सुस्थितीत व्यतीत होणार, यात काही शंका नाही. अशा रीतीने आज आपण बुधाचे राशी परिवर्तन आणि त्याचा गोचर प्रभाव याविषयीची ज्योतिषीय माहिती जाणून घेतलेली आहे. अशाच प्रकारच्या नवनवीन ज्योतिषीय आणि धार्मिक विषयांच्या खात्रीशीर माहितीसाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. आज आपण येथेच थांबूया. पुन्हा भेटूया एका नवीन ज्योतिषीय विषयासह. तोपर्यंत नमस्कार.